महाराष्ट्रात गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. गणेश चतुर्थीच्या दिवशी बऱ्याच महिला महाराष्ट्रीयन वेशभूषा करतात. बाप्पाच्या स्वागतासाठी तुम्हालाही जर पारंपरिक महाराष्ट्रीयन लुक करायचा असेल तर नऊवारी साडी, नथ, गजरा यांच्या मदतीने तुम्ही अगदी अभिनेत्रींप्रमाणे तुमचा महाराष्ट्रीयन लुक पूर्ण करू शकता. तर यासाठी तुम्हाला काही गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. नंबर 1, नऊवारी साडी. जर तुम्हाला महाराष्ट्रीयन लुक हवा असेल तर सगळ्यात पहिलं साडी नेसण्याची स्टाईल शिका. पारंपरिक महाराष्ट्रीयन साडी ही दोन पायांच्या मधून मागच्या बाजूला खेचून धोतीसारखी नेसली जाते. त्याचा पदरही विशिष्ट पद्धतीने घेतला जातो. या साडीला धोती नऊवारी साडी असं म्हणतात. ही साडी इतर स्टाईलच्या साड्यांप्रमाणे थोडी वेगळी दिसते, त्यामुळे तुमचं लुकही खूप सुंदर दिसू शकतो. नंबर 2, ज्वेलरी. पारंपरिक महाराष्ट्रीय दागिन्यांमध्ये सोन्याचे दागिने घातले जातात. मराठी लुकसाठी तुम्ही ठुशी, कोल्हापुरी साज, तोडे देखील घालू शकता. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही टेम्पल ज्वेलरी देखील घालू शकता. अन्य दागिने घालताना तुम्ही नथचाही वापर करा. नाकात तुम्ही प्रेसची नथ वापरू शकता. यामुळे तुमचा traditional look पूर्ण होईल. नंबर 3, गजरा. पारंपरिक महाराष्ट्रीयन लुक हवा असेल तर तो गजऱ्याविना अगदी अपूर्णच आहे. तुम्ही केसांचा अंबोडा घालून मोगऱ्याचा किंवा इतर फुलांचा गजरा अंबाड्यामध्ये किंवा तुम्ही वेणी घालून तो केसांमध्ये देखील माळू शकता. यामुळे तुमचा लुक खूपच सुंदर दिसेल. नंबर 4, मेकअप. महाराष्ट्रीयन लुकच्या मेकअपसाठी प्रथम तुम्ही चेहऱ्यावर थोडंसं फाउंडेशन लावा, त्यानंतर डोळ्यात छान काजळ घाला, त्यानंतर आयलायनरही वापरा. तुमच्या साडीच्या रंगाची मॅचिंग अशी तुम्ही आय शॅडोही लावू शकता. त्यानंतर तुम्ही कपाळावर एक सुंदर अशी चंद्रकोर लावा आणि ओठांना मस्त लिपस्टिक लावून तुमचा महाराष्ट्रीयन लुक तयार करा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.